नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी आकाश पालकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिनविशेष, आज दहा एप्रिल आहे. आज ब्रह्मांड नायक जगद्गुरू श्री स्वामी समर्थांचा आज प्रकट दिन आहे. तर आज आपण शिरगाव येथील बानेवाडीमध्ये असलेला जो स्वामींचा मठ आहे तर त्या ठिकाणी आपण आज जाणार आहोत. तर आज तिथे स्वामींची पूजा, दत्तयाग, अभिषेक, त्यानंतर महाप्रसाद आहे, पालखी प्रदक्षिणा, पाल म्हणजे पालखी प्रदक्षिणा आहे. तर हा जो उत्सव तिथे साजरा केला जातो, तर हा उत्सव मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत, जे आपले स्वामींचे भक्त आहेत त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. तर आपण जाऊया डायरेक्टली शिरगावकडे. तर आता माझ्यासोबत माझ्या त्या ठिकाणी येणार आहे माझा भाऊ आहे यश पालकर म्हणून. तर आता मी त्याला घेऊन स्वामींच्या मठामध्ये जाणार आहे. <laughs> ते सकाळची शाळेतली मुलं आहेत आमच्या वाडीतली चाललेली, लाजायला लागलीत बघा. <laughs> तर जाऊया आपण आता डायरेक्टली शिरगावकडे. तर आत्ता आपण शिरगाव पुलावरती पोहोचलो आहे. मी या मार्गे आलो, मी राहतो आडीमध्ये, तर ह्या मार्गे आलो. हा शिरगाव पुलाचा एरिया आहे. जर आप ज्या दिवशी आपल्याला जर का स्वामींच्या मठाला भेट द्यायची असेल तर हा रत्नागिरी गणपतीपुळे रोड आहे, आरेवारे मार्गे. तर ह्या ठिकाणी येताना आपल्याला परटवणे लागतो. पुढे परटवणे एरिया सोडल्याच्या नंतर हा शिरगाव पूल एरिया लागतो. रत्नागिरीमधून साधारण एक चार किलोमीटरचं अंतर आहे आणि हा रत्ना शिरगाव ग्रामपंचायतीकडे रोड जातो. तर आपल्याला शिरगाव पुलाच्या इथे आल्याच्या नंतर राईट मारायचा आहे. राईट मारून आपण इथून आतमध्ये गेल्याच्या नंतर एक साधारण अंदाजे दीड ते दोन किलोमीटरवरती आपल्याला स्वामींचा मठ आहे. तर हा मेन हायवे आहे. हायवेवरून आल्याच्या नंतर राईट साईडला स्वामींचा मठ. आता आपण या शिरगाव मार्गे आलो आणि शिरगावमधून येताना आपण एक साधारण एक तीन ते चार मिनिटामध्ये पोहोचतो. इथे पोहोचल्याच्या नंतर हा रोड पुढे बानेवाडी मार्गे चंपक मैदानाला जाऊन भेटतो. तर हा जो मोठा वळण आहे, या वळणाच्या बाजूलाच हा इथून एक खाली रोड जातो आणि हा सरळ गेला थेट स्वामींच्या मठाकडे. तर ज्याला तुम्ही शिरगावकडून याल त्याला आल्याच्या नंतर हा पूर्णपणे यू टर्न लागेल. हा प्र एक हा एक प्रकारे या यू टर्नच्या रा लेफ्ट साईडला हा आतमध्ये स्वामींच्या मठाकडे रोड जातो.
तर आपण पोहोचलोय स्वामींच्या मठाकडे. हा तुम्ही पाहू शकता, हा स्वामींचा मठ आहे. तर या ठिकाणी आता आपण पोहोचलोय आणि बाजूला पूर्णपणे हिरवगार आपल्याला झाडी पाहायला मिळतात. असं हे निसर्गरम्य दृश्य आपल्याला इथे पाहायला मिळतं आणि ह्या निसर्गरम्य दृश्याच्या ठिकाणी आपले स्वामी आतमध्ये विराजमान आहे. तर आपण जाऊया आतमध्ये. तर आपण स्वामींच्या मठाच्या इथे पोहोचलोय. आतमध्ये पूजेची विधी सुरू झालेली आहे आणि येताना आपण बघितलं तर आपल्याला इथे ह्या प्रकारे रांगोळी वगैरे पाहायला मिळते. म्हणजे जी सजावट केलेली आहे तर ते आपल्याला इथे पाहायला मिळते आणि बरोबर समोर आपल्याला ही हिरवीगार झाडी वगैरे आहेत. म्हणजे असं हे निसर्गरम्य वातावरण आहे आणि ह्या वातावरणामध्ये आपल्याला हे स्वामींचा जो मठ आहे, हे स्थान आहे, ते आपल्याला पाहायला मिळते. तर आता आपण ज्या पद्धतीने आतमध्ये विधी वगैरे जाईल केला जाईल, जी काही पूजा वगैरे केली जाईल, तर ती आपण जेवढं शक्य होईल तेवढं आपण जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न नक्की करू आपण. तर या ठिकाणी पूजापाठ सुरू झालेला आहे. सुरुवातीला आपल्याला दत्तयाग ही जी पूजा आहे तर ते आपल्याला पाहायला मिळेल.
पुण्यते भवति श्री ब्रह्मांड ब्रह्मांड विधेयस्यासि च
तदत्यन्तसतं किमपि मनसत्किल भवान्.
नमो भवाय रुद्राय सर्वाय पशुपतये नमो दीर्घ गिरिवाय गणपतये नमो सहस्राय
केशवाय नमः, नारायणाय नमः, नमः सुगञ्च
माधवाय नमः, गोविंदाय नमः, सोडून द्या. गोविंदाय नमः. परत ओम केशवाय नमः. एक तीन वेळा केशवाय, परत त्या केशवाय नमः, ओम नारायणाय नमः,
जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. पवित्रपाणिः प्राणायामः प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः.
स्वाहा.
ॐ आप्याय सुतमे विश्वतः सोमवृष्ण्यां भवावाजस्य संगते स्वाहा.
ओम आप्याय सुद्राणि देवी सोमवृष्ण्यं भवावाय संगते स्वाहा.
ॐ दिगम्बराय नमः, त्रिपदाय नमः, प्रचोदयात् स्वाहा. ॐ दिगम्बराय नमः, त्रिपदाय नमः, प्रचोदयात् स्वाहा. दीपं समर्पयामि मृग स्वाहा. सपरिवार क्षेत्रपालाय नमः. दीपं समर्पयामि मृग स्वाहा. सपरिवार क्षेत्रपालाय नमः. नैवेद्यार्थे भाताला पाणी फिरवायचं. एक भाग ओदन नैवेद्यं समर्पयामि. सत्यं खाली बसायचं.
परत
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम.
ओम गोविंदाय नमः. हात जोडा. दिनेश, डब्यात डब्यात.
तर या मठामध्ये दर पौर्णिमेला दत्तयाग होतो. आणि जर तुम्ही एका साईडला बाजूला बघितलं तर या जो स्वामींचा जो हा मठ आहे तर या मंदिराची प्राणप्रतिष्ठा दहा मे एकोणीसशे शहाण्णव रोजी झालेली आहे, सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी. आणि या मंदिराचा कलशारोहण समारंभ आहे तर तो चौदा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी संपन्न झाला आहे. परमपूज्य स्वामी भौमानंद रामकृष्ण मठ पुणे, गुरुवर्य तात्या महाराज शेंडे कर्णवाडी आणि पंडित वसंतराव गाडगीळ पुणे यांच्या शुभ हस्ते या मंदिराचा कलशारोहण झालेला आहे. आणि या ठिकाणी जो दत्तयाग आहे तर याची पूजा संपन्न झालेली आहे. आणि त्याचबरोबर जी या आपल्या स्वामींची पालखी आहे तर या पालखीची सजावट सुरू झालेली आहे.
शिव हर रे शिव हर रे सांब सदा शिव शिव हर रे.
सांब सदा शिव शिव हर रे.
दत्ताची पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी.
तर आपण आता इथे आल्याच्या नंतर इथे ज्या ज्या विधी झाल्या, दत्तयाग झाला, अभिषेक झाला, पालखी प्रदक्षिणा झाली, भजन झालं, आरत झाली आणि आत्ता जे स्वामींचे भक्तगण आहेत तर ते आत्ता दर्शनासाठी गेले, दर्शन घेत आहेत आणि काही व्यक्ती दर्शन घेऊन खाली भावे भावेंचं घर आहे, तर भावेंच्या घराच्या इथे महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. तर आपण देखील खाली जायचं आहे, तर जाऊ आपण डायरेक्टली खाली. तर हा आपल्या शिरगावमधील स्वामींचा मठ आहे आणि आपण ज्यावेळेला मंदिरातनं बाहेर पडतो, मंदिरातनं बाहेर पडल्याच्या नंतर इथे आपल्याला खाली भाव्यांचं घर आहे आणि जे स्वामींचे जे भक्तगण आहेत तर त्या स्वामींच्या भक्तांसाठी इथे महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. तर ते तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता.
आणि हे जे स्वामींचे भक्त आहेत तर ते ह्या एका बाजूला महाप्रसादाचा लाभ घेताना आपल्याला पाहायला मिळतंय.
ते आम्ही आधी
बाबांबद्दल काय सांगाल?
एक तर त्यांनी खरंच आपण ज्याला सामान्य माणूस म्हणत असतो ना, तर एवढं त्यांच्या समोर येऊन सुद्धा त्यांनी अ, काय म्हणतात ते पूर्ण डेडिकेशननी ही जी गोष्ट केली ना ती विलक्षण आहे.
हम्म.
की असं रोज कोणी सांगणारं नसताना काय करू काय नाही, आर्थिक व्यवहार व्यवस्थित ठेवले, त्यातले एकाही याला असं काही खायला प्यायला न दे, म्हणजे काय म्हणतात आपण एखाद्याला रिक्त याने पाठवलं नाही. त्यामुळे सगळेजण ते स्वामींच्या ह्यानी एकदम भरभरून गेले. त्यांना जी स्वामी सेवा करायला दिली ती त्यांनी पूर्ण मनापासून केली. आणि आता तशाच ह्याने ते पुढे चालू ठेवायचे की एक मनुष्याला प्रत्येक ह्याच्यामध्ये आयुष्यात एक कुठेतरी मार्ग हवा असतो.
याच्या अगोदरची परिस्थिती कशी होती इथली?
आधी ऍक्च्युली खरंच सांगते असं होतं की जेव्हा शहाण्णव सालापासून मंदिर सुरू झाले तेव्हा जसं आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट आपण ठरवली की युनिव्हर्स सगळ्यांनी मदत करत असतं, सगळं ठरवून घेत असतं, तर तशा याने तेव्हा दत्तयाग घडत गेले प्रत्येक ह्याच्यामध्ये. त्यांना त्यांची पोस्टातली नोकरी आणि करून जे करता येणं शक्य होतं त्यांनी केलं होतं. बऱ्याच लोकांना त्याच्यात त्यांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी होत्या त्याच्यासाठी मार्ग मिळाला, स्वामी भक्तीचा एक एक मार्ग मिळाला त्याच्यातून.
हम्म.
मधल्या काळामध्ये माझे वडील दोन हजार बाराला जेव्हा गेले त्याच्यानंतर आमच्याच घरातल्या लोकांनी सगळं बंद करायचा हे केलं होतं की याला काही अर्थ नाही, नुसतेच लोक खायला प्यायला येतात, काही नाही, फार मंदिर अगदी कुलूप लावून पूजा नाही करणार असं करून.
अच्छा.
पण परत सगळ्या गोष्टी अशा घडल्या, असं ते चक्र फिरलं की जे आपण खरंच घडवलेलं नाही, सुरू केलेलं नाही, ते आपल्याला बंद करायचा अधिकार नसतो.
बरोबर.
तर ते परत आत्ता एक दोन वर्षांपूर्वी सुरू झाला. आम्ही काहीही न ठरवता जेवढे सगळ्यांना एक स्वामी भक्तीसाठी अन्नदान असेल, काही सेवा असेल, त्याच्यासाठी सगळे आपोआप इथे आपोआप आलेली आहेत आत्ताची लोक. आणि त्यातून हे भजन कीर्तन की ज्या ह्याने माणसाला एक ऊर्जा मिळत असते ना, एक काय म्हणतो आपण निवारण सगळ्याच गोष्टीचं, त्याला एक आपल्या रोजचं आयुष्य जगण्यासाठी कुठेतरी ते पाठीशी हात हवा त्या दैवी शक्तीचा, जी त्याला समजत असते पण ती त्याला घेता येत नाही काही.
ओके. बरोबर.
तर असं या इथल्या स्थानाचं आता महत्व आहे असंच म्हणू आपण की इतकं सगळा परिश्रम घेऊन बंद करण्यासाठी परतच सगळे लोक येतात, अन्नदान घडतंय आणि आता पूर्ण पूर्णपणे ते फक्त आणि फक्त भक्तांच्या याच्यासाठीच सुरू आहे.
नक्की. नक्कीच नक्कीच. ओके. आता ज्यांनी चालू केले ते तुमचे वडील आहेत ना, श्रीराम जो भावे.
हा, श्रीराम विठ्ठल भावे.
त्यामुळे त्यांनी जी आता एवढी वर्ष अखंड सेवा सुरू केली, मी अभ्यास केला या सगळ्या गोष्टीचा, की असं का केलं असेल, का त्या काळात त्यांना रत्नागिरीत फ्लॅट घेऊन राहता आलं असतं, काही करता आलं असतं.
बरोबर.
मीही विचारायचे हे त्यांना प्रश्न, पण ते म्हणायचे नाही की स्वामी सेवा. आता मला भरपूर लोक या मधल्या एक दहा बारा वर्षाच्या गॅप नंतर अशी भेटली आहेत ना की ते अजूनही सांगतात की आम्हाला तेव्हा आम्ही असे अडकलो होतो, अशी आमची अडचण होती, आम्हाला तेव्हा इतका मार्ग मिळाला होता त्यातून, मग ते स्वामी सेवेला लागले. मग ॲटोमॅटिक त्यांना जे स्वतःच्या आयुष्यातले बदल करायला हवेत, प्रत्येक वेगवेगळे असतं प्रत्येकाचं ह्याचं, ते त्यांचे व्हायला लागले की आता ते सगळे स्वामी सेवेमध्ये आले.
ओके
नामज नामस्मरण असेल, अन्नदान असेल, अक्कलकोटला जाणं असेल, बऱ्याच पैलू ते येऊन सगळेजण आणि आधी सांगतात की असं असं आहे, आणि त्या आनंदाने सगळ्यांचं सगळ्यांच्या सहकार्याने इथे अन्नदान घडतंय आता.
ओके
तशा याने फक्त प्लॅनिंग सुरू आहे की समोरच्याला जे करायचंय आनंदाने तर येऊन सांगतो आणि तसं नियोजन होऊन इथे पुढच्या गोष्टी सुरू होतात.
हं. ठीक आहे ठीक आहे, ओके, thank you. आत्ताच मी अ, ताईंची भेट घेतली आणि त्यांच्याकडून अ, आपल्याला ज्या ज्या गोष्टी म्हणजे माहिती मिळाली तर ती खूप अ, महत्त्वाची आहे. आणि यांचे जे वडील आहेत अ, श्रीराम भावे, तर त्यांचा मंदिरामध्ये अ, फोटो आहे. तर आपण अ, मी तुम्हाला तो देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर जाऊ आपण मंदिरामध्ये. Thank you ताई. तर आपण आता ज्या ताईंची भेट घेतली, धनश्री ताईंची, त्यांचे हे वडील आहेत स्वामी सेवक श्रीराम विठ्ठल भावे. तर यांना स्वामी आदेश आला आणि त्या स्वामी आदेशावरून त्यांनी हे मंदिर स्थापन करून घेतलं. अशा प्रकारे आज आज स्वामींचा जन्मदिवस आहे, प्रकट दिन आहे. तर या प्रकट दिनाच्या निमित्ताने मी माझ्या शिरगाव गावातील हा जो स्वामींचा मठ आहे तर इथे चालणारे जे उत्सव आहेत, जो कार्यक्रम आहे, तर तो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक माझा छोटासा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही ही तुम्ही व्हिडिओ पाहायला विसरू नका, सर्वांनी नक्की पहा.